नमस्कार मित्रांनो कोलकाता शहरात मयुरी डॉक्टरचे शिक्षण घेत होती दुसऱ्या वर्षात ती शिकत असताना त्याचा आर का हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून काम पण करत होती आई वडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवले होते डॉक्टर बनण्यासाठी तिनं प्रचंड मेहनत केली होती आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर घरचे तिच्यासाठी स्थळ सुद्धा शोधायला सुरुवात करणार होते घरात सगळे खूप खुश होते कारण यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती लोकांची सेवा करणार होती पैसा कमावणार होती आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉब विषयी असेल नाईट शिफ्ट होती नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलींची चिंता लागून असतेच तिच्या पण आई वडिलांना होती पण आपण एक डॉक्टर आहोत इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल लोकांची सेवा करणं ही पुण्याचं काम असत असे आपल्या आई वडिलांना समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्ट साठी रात्री हॉस्पिटल मध्ये आली सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकार्यांसोबत मॅच देखील बघितली खूप खुश होती ती रात्री अकरा वाजता तिने आपल्या आईला फोन केला मी जेवण केले आहे जेवण करून घे म्हणून सांगितले कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसे तोपर्यंत घरी आई देखील तिच्या फोनची वाट बघत असे आईचा फोन आईचा आणि मुलीचा फोन झाल्यानंतर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले रात्री साधारण एक दोनच्या सुमारास तिने आपल्या चार सहकार्यांसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपला अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेली त्यानंतर मात्र मयुरीला कोणीही पाहिलं नाही पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली अतिशय धक्का धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता होत्या त्या फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या जखमा तिच्या शरीरामधून रक्त वाहत होत तिचा चष्मा फुटलेला होता त्याच्या फुट काचा डोळ्यामध्ये गेल्या होत्या म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होत तिला अशा अवस्थेत बघून तिथं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला धक्का बसला होता तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते ती जिवंत आहे की मृत्यू हे सुद्धा माहिती नव्हते पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला या डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे तिच्यावर बलात्कार केला आहे आधी बलात्कार नंतर हत्या हे ऐकून प्रत्येक जणांनी हळहळ व्यक्त केली सगळ्याच हॉस्पिटल मधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला मला सांगा सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टरच सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णांचं काय आमच्या तुमच्याच काय असेच प्रश्न आज मनात येत आहेत इतकं मोठं प्रकरण या हॉस्पिटलमध्ये झालं त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून प्रयत्न करण्यात आले आरजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबीयांना फोन करून तुमच्या आत्महत्या केली आहे असे सांगितले पण या गोष्टीवर तिच्या आई वडिलांना विश्वास बसत नव्हता हे कसे शक्य आहे ते विचार करत होते घाईघाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले हॉस्पिटलमध्ये पोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं आई तेथील डॉक्टरांचे विनवणी करत होती समोर रड़त होती रडत पण तेथील लोकांना त्यांचं काहीच नव्हतं ते फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे लाग लागून होते एका आईला त्यांच्या पाया पडायची कारण तिला शेवटचं आपल्या मुलीला बघायचं होतं तेथील डॉक्टर तिथे येऊन एकमेकांच्या कानांमध्ये हळूहळू बोलून जायचे कदाचित मयुरी सुरेच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवा असे सांगण्यात आले असावं पण आपल्या मुलीला नेमकं काय झालं हे त्यांना समजत नसल्यामुळे ते फक्त शांत होते त्यानंतर दुपारी दोन वाजता तेथील डॉक्टरांनी आई वडिलांना मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली त्या मृतदेहाची जी अवस्था होती ते बघून त्या आई वडिलांना जिवंतपणी मृत्यू होण्याचं बाकी होतं हा क्षण कोणत्याच आईवडिलांच्या नशिबी नसावा ज्या मुलांना अंगा खांद्यावर खेळवलं लहानाचं मोठं केलं फुलासारखं जपलं पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलंय बघून त्या आईवडिलांचं काळीज हादरलं होतं पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कुर्ते कोणी केलं तिला न्याय मिळायला हवा हे त्यांनी ठरवलं केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर केसची कसून चौकशी सुरू केली हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केलेत तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे चारच्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसून आलं तसाच हा कर्मचारी स... कर्मचारी चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी परत घाई घाईत हॉस्पिटल मधून बाहेर पडल्याचंही दिसलं पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळे त्याची ओळख नीट पटत नव्हती त्यामुळे तो आरोपी नक्की कोण ते शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांच्या समोर आलं जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या ते कानामध्ये हेडफोन होते बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांनी या करण्यात पुढची माहिती शोधण्यासाठी त्याचा मोठा पुरावा मिळाला म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले घेतले तो कर्मचारी देखील होता पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात आणि आपल्याला सापडलेला ब्लूटूथ कोणत्या मोबाईल कंपनी फोनला लगेच कनेक्ट होतो हे ते बघू लागले एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ऑटोमॅटिक कनेक्ट झाले तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय फक्त याच कारणांमुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आता त्या आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून अनेक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत कोण हाय हा संजय रॉय ते आपण बघू दोन हजार एकोणावीस मध्ये संजय रॉयची भरती इथं झाली होती तो के आर जी कर रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता तो बऱ्याच काळापासून येथे काम करीत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती जवा त्या डॉक्टरचा जेव्हा महिला मृतदेह पोस्टमॉर्टम साठी पाठवला तेव्हा थी तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं होतं तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचं समोर आलं त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली होती पीडितेच्या गुप्तांगातून रक्त वाहत होते तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होत चेहरा पोट पाय मान हात जखमा होत्या ही घटना सकाळी तीन ते सहाच्या सहा वाजण्याच्या सुमारास घडली असावी तिच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहता तिने त्याला जोरदार प्रतिकार केला असावा आपला जीव वाचवण्यासाठी अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे शेवटपर्यंत ती स्वतःला वाच वाचवण्यासाठी लढत होती असे समजून येते स्वतःला वाचवता वाचता अखेरीस तिने आपले प्राण गमावले ती मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता एका मूर्तदेहासोबत तो खेळत होता त्याला समजले देखील नाही कदाचित त्याच ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदर पासूनच असेल आणि त्या दिवशी ती त्याला, त्याला त्या सेमिनार हॉल मध्ये एकटी दिसली आणि त्याच्यातील राक्षस जात जागा झाला आधीच नशा अंगात चढली असेल त्यात समोर आवडणाऱ्या स्त्रीला बघून त्याने एखाद्या हैवाना अत्याचार तिच्यावर केले आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते त्याच्या mobile मध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले त्याच्या mobile मध्ये सापडलेला मजकूर अत्यंत क्रू आणि हिंसक होते असे देखील समोर आले आहे आरोपी रॉयने रॉय याने चार लग्न केले होते त्याचे वय ते वर्ष होते तीन बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या चौथी बायको कॅन्सर मुळे मरून गेली होती तो तर त्याच्या पत्नी सोबतही हिंसाचार करत असल्याचे समजतो रॉय याच्या शेजाऱ्यांनी सांगितले की त्याची पहिली पत्नी बिहाला येथील होती तर दुसरी पत्नी पार्क सर्कसची होती त्याने बराकपूर मध्ये येथील एका मुलीशी तिसरे लग्न केले होते पण तेही फार काळ शिकले नाही त्यानंतर शहरातील अलीपूर भागातील एका मुलीशी त्याने लग्न केले रॉय घरातून मारहाणीचे नेहमी आवाज येत होते अशी माहिती शेजाऱ्यांनी सांगितली अलीपूर मधील पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या त्याच्या चौथ्या पत्नीने घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल केली होती जी कायदेशीर विभक्त होईपर्यंत चालू होती असेही पोलिसांनी सांगितले म्हणजे त्याने चार वेळा लग्न केले असून सध्या त्याची एकही बायको त्याच्यासोबत त्या राहत जात नव्हती त्याची पत्नी तीन महिन्यांची गर्भवती असताना तो तिला मारहाण करायचा असा आरोप त्याच्यावर आहे त्याची आई आपल्या लहान बहिणी सोबत राहते तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिला त्याच्या दोन बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत पोलीस इन्स्पेक्टर आहेत तरीही त्यांचा भाऊ इतक्या खालच्या थरेला जाऊन कामे करू शकतो यावर विश्वास बसत नाही त्याच्या सोबत म्हणूनच कोणी संबंधही ठेवत नाही सोबत काम करणाऱ्या महिलांचा केल्याचा आरोप सुद्धा संजय रॉयवर आहे आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता बनून रुग्णालयात नेहमी ये जा का ये करत असायचा उत्तर कोलकाता येथील एका महिलेने सांगितले की तीन महिन्यांपूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः तिच्याशी बोलला औषध खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देताच तिचा नंबरही घेतला तेव्हापासून तो त्या महिलेला फोन करून त्रास द्यायचा असा आरोप या महिलेने त्याच्यावर केला आहे आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असे तसेच चार्ट व्हायरल करण्याची धमकीही द्यायचा त्यामुळे या महिला काही करू शकत नव्हत्या तो सहकारी कर्मचारी कर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता जर यापैकी कुठल्याही महिलेने धाडस दाखवून याची तक्रार आधीच केली असती तर आज कदाचित त्या महिला डॉक्टर सोबत इतकं भयंकर कुर्ते घडलं नसतं कदाचित ती आज जिवंत असती या महिला का असे अत्याचार सहन करतात का असे घाबरतात तेच समजत नाही त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवा चन्नी प्रार्थना त्या नरा धमाला फाशीची शिक्षा ही व्हायलाच हवी तुम्हाला काय वाटते वाटते मला तर ह्या पोलिसांकडे सगळे पुरावे असतात मग न्यायालय कशाची चौकशी करत असत लगेच फाशीचे शिक्षा द्यायला यांना काय प्रॉब्लेम असतो आज सुनावणी उद्या सुनावणी आठ दिवसांनी सुनावणी अरे कसली सुनावणी करत आहात तुम्ही सगळे पुरावे तुमच्याकडे असून दे आरोपी गुन्हा कबूल करत असून देखील न्यायालय कठोरातील कठोर कथुर शिक्षा त्यांना देऊ शकत नाही सीबीआय कडे केस सोपवली म्हणे अगोदर तर आरुषी केस सुशांत सिंग केस अशाच काही दिवस चालल्यात पण आरोपी काही सापडले नाहीत लोकही विसरून जातात पण आरोपीला काही फाशी होत नाही मृत्यूची शिक्षा सुद्धा अशा लोकांना कमी असते तडपून तडपून मेले पाहिजे अशी शिक्षा यांना द्यायला हवी तिच्या आई वडिलांनी तिच्या लग्नाचे स्वप्न बघितले होते जे आता स्वप्नच राहिले या सगळ्यात त्यांची काय चूक त्यांनी मुलीला शिकवले मोठे केले तिच्या शिक्षणावर इतका पैसा खर्च केला तिने देखील इतकी मेहनत घेतली इतका अभ्यास केला पण त्याचं असत फळ तिला मिळेल हे तिने स्वप्नात देखील विचार केला नसेल डॉक्टर म्हणजे आपण एक देव माणूस म्हणतो जो की आपला जीव वाचवतो पण इथे तर देव माणसालाच जीवनाशी मारलं तेही अगदी क्रूरपणे तिच्या मेहनतीचं हे फळ तिने का भोगावे तिच्या आईवडिलांनी तिला लहानाचं मोठं यासाठी केलेलंच नव्हतं एक मुलगी होणं काही गुन्हा असतो का आणि त्या, त्या सेमिनार हॉलमध्ये तिच्यावर इतके वाईट कुर्ते झाले तिथे सेफ्टी साठी काहीच नसेल का इमर्जन्सी बिल्डिंग आहे म्हणे मग एका डॉक्टर मुलीचा जीव जात होता तेव्हा तिला वाचवण्यासाठी तिथे कोणीच कसे नव्हते हे काम फक्त तू एकटाच करू शकतो का की ही सगळी काही प्लॅनिंग होती त्याच्यासोबत अजून दुसरे कोणी होते का हे तर आपल्याला तिचे रिपोर्ट मिळाल्यानंतरच कळेल त्याच्यासारख्या नराधमाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही कुणालाही कुणाला मारण्याचा हक्क नसतो काही दिवसांपूर्वी यशस्वी गेली अक्षता गेली फक्त आणि फक्त अशा नराधमांमुळे पण अजूनही त्यांचे खुनी फक्त गजाआडच आहेत त्यांना फाशीची शिक्षा सुद्धा कमी आहे पण अजून तीही मिळाली नाही आता ही केस पण फाशीपर्यंत जाते की अशीच मागे पडते कुणास ठाऊक मयुरी नाव हे मूर्त डॉक्टरांचं आपण ठेवले आहे त्यांची ओळख लपवण्यात आली आहे मयुरीच्या वडिलांना खंबीरपणे आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी उभा उभं राहावंच लागेल आपल्यासारखी जनता नक्कीच त्यांच्यासाठी हायत आहोत पण आपण मात्र त्यांची मुलगी त्यांना परत मिळवून देऊ शकत नाही पण तिच्या न्यायासाठी बोलू तर शकतो ना आवाज उठवू शकतो मयुरीच्या आई वडिलांना त्यांच्यासाठी त्यांच्या मुलीसाठी लढावंच लागेल आणि आपण सगळे त्यांच्या सोबत आहोत तिला न्याय मिळवून देण्यासाठी आपण नक्कीच देवाकडे प्रार्थना करू शकतो आजकाल मुलगी सुरक्षित आहे का मग ती डॉक्टर असो किंवा इंजिनियर असो कुणी डॉक्टर असो किंवा गरीब परिस्थितीतील काम करणारी स्त्री कारण स्त्री तर आजकाल तर दहा बारा वर्षाची मुलगी सुद्धा या जगात अनफेक्स आहे अनसेफ आहे आता मला सांगा यात चूक नक्की कुणाची तुमचं मग तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट मध्ये द्यायला अजिबात विसरू नका